महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रवादी, ठाकरे गट आणि कॉंग्रेसमध्ये जागा वाटपासाठी वाटाघाटी सुरू आहे. परंतु प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीत घेण्यावरून नवा राजकीय वाद पेटलाय. राजकीय आघाडी होण्यापूर्वीच कॉंग्रेस आणि वंचितच्या नेत्यांनी एकमेकांवर गंभीर आरोप केल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. अशातच आता कॉंग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी प्रकाश आंबेडकरांवर केलेल्या थेट टीकेवरून पुन्हा एकदा कॉंग्रेस आणि वंचितच्या नेत्यांमध्ये कलगीतुरा रंगलाय. हे प्रकरण नेमकं काय आहे, पृथ्वीराज चव्हाण नेमकं काय म्हणालेत आणि चव्हाणांच्या टीकेवर वंचितने काय भूमिका घेतली, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात. ठाकरे गट आणि राष्ट्रवादीकडून लोकसभेपूर्वी वंचितशी युती करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी तसे संकेतही दिलेत. याशिवाय प्रकाश आंबेडकरांच्या वंचितकडून याबाबतचं एक पत्रही कॉंग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर आता पृथ्वीराज चव्हाणांनी प्रकाश आंबेडकरांवर जोरदार हल्लाबोल केला. एबीपी माझाशी बोलताना पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, प्रकाश आंबेडकर यांच्या डोक्यात काय चाललंय हे आतमध्ये जाऊन पाहता येत नाही. परंतु वंचितमुळे दोन हजार एकोणावीस साली कॉंग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नऊ खासदारांचा पराभव झाला आणि भाजपाचे नऊ लोक निवडून आले. प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत यायचं असेल तर त्यांनी मल्लिकार्जुन खरगेंना भेटायला हवं, परंतु ते प्रवक्त्याच्या माध्यमातून खरगेंना पत्र लिहित आहेत. हा खरगेंचा अपमान आहे, परंतु मत विभाजन टाळण्यासाठी प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीत येतील असा विश्वास असल्याचंही पृथ्वीराज चव्हाणांनी म्हटलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रकाश आंबेडकरांवर केलेल्या टीकेवर वंचितने जोरदार आक्षेप घेतलाय. वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी एक व्हिडिओ शेअर करत सविस्तर भूमिका मांडली. पृथ्वीराज चव्हाणांनी वंचितबद्दल गरळ ओकली आहे. भाजपकडून त्यांचं टेस्टिंग सुरू असल्याचा आरोप वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केला. ते नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहूयात.
कॉंग्रेसचे बंडखोर नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आज एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीवर गरळ ओकली आहे. पृथ्वीराज चव्हाण नेमकं काय करू पाहतायत, काय घडवू पाहतायत याबद्दलच आता आम्हाला शंका यायला लागलेली आहे. कारण वंचित बहुजन आघाडीकडनं आतापर्यंत कॉंग्रेसला तीन पत्र लिहिले गेले. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी लिहिलं गेलेलं पत्र हे आमच्या प्रवक्त्याने लिहिलेलं पत्र होतं. त्यानंतर राहुल गांधी यांना पंचवीस नोव्हेंबरच्या संविधान सन्मान सभेसाठी निमंत्रण देणारं पत्र हे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं होतं. आणि त्यानंतर राज्य कार्यकारिणीने चार पक्षांमध्ये समसमान जागा वाटप करावी हा बारा बारा जागांचा जो फॉर्म्युला मांडला, त्या फॉर्म्युल्याच्या अनुषंगाने पुन्हा एक पत्र मल्लिकार्जुन खरगे यांना बाळासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांकडनं दोन वेळा त्यांच्या पक्षाला पत्र गेलेलं असताना आणि ती पत्र माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये उपलब्ध असताना पृथ्वीराज चव्हाण धडधडीत खोटं बोलतायत की वंचित बहुजन आघाडीच्या फक्त प्रवक्त्याने पत्र लिहिलंय. आता पृथ्वीराज चव्हाण बाबांचा हा राजकीय आंधळेपणा कशाने दूर होईल मला माहिती नाही.
भाजपकडनं त्यांचं टेस्टिंग सुरू आहे का? कॉंग्रेसमध्ये राहून ते कॉंग्रेसचं किती नुकसान करू शकतात या बाबतीतली आता आम्हाला शंका यायला लागलेली आहे. पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की त्यांच्या डोक्यात जाऊन तर मी काही बघू शकत नाही, म्हणजे बाळासाहेबांच्या. तर डोक्यात जायचं असेल एखाद्याच्या आणि त्याचं डोकं रीड करायचं असेल तर दोन पद्धतीनं करता येतं. एकतर तुम्ही डॉक्टर असायला हवं किंवा तुम्ही सायकॅट्रिस्ट असायला हवं. आता तुम्ही ते दोन्ही नाही आहे. तुमचं प्रोफाईल हे इंजिनिअरिंगचं प्रोफाईल आहे आणि एखाद्या इंजिनियरने एखाद्याच्या डोक्यात जाऊन बघणं म्हणजे अवघडच काम झालं. पृथ्वीराज चव्हाणांना कॉंग्रेसला राजकारणातून संपवायचं आहे की राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना राजकारणातून नेस्तनाबूत करायचंय, नेमकं करायचंय काय आहे याचा खुलासा त्यांनी केला तर बरं होईल. मागच्या वेळेला पृथ्वीराज चव्हाण असं काही बोलले त्यावेळेला मी त्यांना उद्देशून काही बोललो होतो. ते जे काही बोललो होतो ते खरं होतं असं सिद्ध करणारी वक्तव्य ही पृथ्वीराज चव्हाणांकडनं वारंवार येणार नाहीत एवढीच आमची अपेक्षा.
इंडिया आघाडीत सामील होण्यापूर्वी वंचितने महाविकास आघाडीला बारा जागांची मागणी केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने बावीस जागांवर लढण्याचा निर्धार केला आहे, तर राष्ट्रवादी सहा ते आठ जागांसाठी आग्रही असल्याचं समजतं. कॉंग्रेसकडून ग्रामीण महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महाविकास आघाडीत सध्या तीन पक्ष एकत्र आहेत. अशातच आता प्रकाश आंबेडकरांना इंडिया आघाडीत घेण्याचे प्रयत्न सुरू असतानाच कॉंग्रेस आणि वंचितमध्ये वादाची ठिणगी पडल्याने युतीच्या चर्चांना ब्रेक लागण्याची शक्यता आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.